हॅलो नमस्कार, मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. त्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. सगळेजण छान व्हिडिओ बघतात आहे, छान कमेंट्स करतात आहे, त्याबद्दल मी तुमची आभारी. आज उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना दही ताक खूप आवडतं आणि रोज दही लागतं. तर दही रोज रोज बाहेरनं आणायचं तर आपल्याला भरपूर पैसे लागतात. तर मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे की आपण घरच्या घरी दही कसं लावू शकतो, ते पण अगदी छान मलईचं दही किंवा घट्ट असं दही आपण घरी कसं लावू शकतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत म्हशीच्या दुधाची पिशवी घेतलेली आहे मी. तुम्ही पण गाईच्या दुधाचं पण लावू शकता, पण त्याचं घट्ट खूप दही नाही बनत. त्याचं दही थोडंसं पाणी आणि असं पातळसं थोडंसं दही, खूप घट्ट असं बनत नाही. म्हणून मग म्हशीच्या दुधाचं जर तुम्ही दही लावलं तर ते छान घट्ट तयार होतं. तर खूप कमी सामानात, सामान लागतच नाही आपल्याला, फक्त दही त्यासाठी लागतं विरजनासाठी. आणि मी इथे घेतलेलं आहे 1 लिटर दूध. तर तुम्ही जर उरलेल्या दुधाचं जरी केलं तरी काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी आपल्याकडे दूध उरतं काही वेळेस, तर त्या दुधापासून केलं तरी सुद्धा आपलं दही छानच तयार होतं. आपल्याला आहे 1-2 मिनिटं फक्त दूध तापल्यानंतर गॅस चालू असतानाच असं उकळून घ्यायचं आहे. आणि मग नंतर गार झालं, गार म्हणजे पूर्ण गार नाही होऊ द्यायचंय, बोट घालून बघायचंय आपल्याला. मी ते तुम्हाला पुढे दाखवते. आता थोडंसं दूध आपण गार करून घेऊया. आपलं दूध छान उकळल्यानंतर काय करायचंय, गार होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण गार नाही होऊ द्यायचंय. आपलं बोट असं टाकून बघायचंय, बोटाला ते कोंबट लागलं पाहिजे, म्हणजे सहन होईल इथपर्यंत आपल्याला दूध गार करून घ्यायचंय. पूर्ण दूध गारही करून घ्यायचं नाहीये आणि गरम तर अजिबात घ्यायचं नाहीये. जर तुम्ही गरम दुधाचं दही लावलं ना तर ते दही तुमचं म्हणजे असं पातळ होऊ शकतं, पाणी वेगळं आणि दूध वेगळं असं दही बनेल, घट्ट असं छान मलाईचं दही बनणार नाही. आता काय करायचंय, मी इथे तुम्हाला 2 भांड्यात लावून दाखवणार आहे. हे असं मी मुद्दामून करणार आहे, एक मातीच्या भांड्यात सुद्धा आणि एक स्टीलच्या आपल्या पातेल्यात सुद्धा छान दही तयार होतं. हे दाखवण्यासाठी मी 2 ठिकाणी तुम्हाला दही लावून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे विरजण घेतलेले आहे. विरजण घेताना मी आता हे 3 ते 4 चमचे घेतलेलं आहे. हे छान असं आपल्याला फेटून घ्यायचंय. हे माझं आधीचं दही लावलेलं आहे त्यातलं आहे. इथे 2 चमचे घेतलेले आहे. तर ते सगळीकडनं असं पातेल्याला छान लावून घ्यायचंय. बघा पूर्ण मी लावून घेतलेलं आहे सगळीकडे 2 चमचे दही.
तसंच मी या मातीच्या भांड्याला पण दही लावून घेणार आहे. आता आपण दही त्यात ओतून घ्यायचं आहे, सॉरी दूध आपण याच्यात ओतून घ्यायचं आहे. आपल्याला घरी केलेलं दही खूप परवडतं. आता मी परत अर्धा अर्धा चमचा दही टाकून घेतलेलं आहे आणि छान असं हलवून घ्यायचंय. आता हे छान झाकून ठेवायचंय. आणि जिथे उबदारपणा असेल, म्हणजे तुमचं जर जर ओव्हन असेल तर तुम्ही बंद ओव्हनमध्ये ते जिथे ऊब असेल तिथे तुम्ही ठेवायचंय गॅसच्या जवळ. साधारणतः 7 ते 8 तास तुम्ही हे असंच ठेवायचं आहे. मधनं मधनं उघडून बघायचं नाहीये. उघडून बघितलं तर तुमचं दही खराब म्हणजे लागणारच नाही. त्यामुळे एकदा ठेवलं की अगदी 8 तास झाल्याशिवाय बघायचं नाही. 7 ते 8 तासानंतरच उघडून बघायचंय. आता मी 7 ते 8 तास गॅस जवळ ठेवलेलं होतं उबदार जागेवरती. तर आता आपण बघूया, मी एक 7 ते 8 तास दही उबदार ठिकाणी ठेवलं आणि नंतर 1 तास फ्रीजमध्ये ठेवलं. तर चला बघूया आता आपलं दही कसं लागलंय ते. बघा की मी पहिले तुम्हाला पातेल्यातलं दही दाखवते. बघा किती सुंदर दही आपलं लागलेलं आहे. आता मडक्यातलंही दही दाखवते, म्हणजे मातीच्या भांड्यातलंही दही दाखवते. बघा हे पण दही आपलं इतकं छान तयार झालेलं आहे. फक्त हे 1 लिटर दुधाचं आपल्याला 1 किलो दही जवळजवळ तयार झालेलं आहे. असं दही आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. आज खूप छान असा दिवस आहे. तर तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्या महिलांना, हा माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला, सगळ्या महिलांना खूप छान आजचा दिवस जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.